नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MahaMilletsQuiz ॲपमध्ये नोंदणी किंवा रजिस्ट्रेशन कसे करावे याविषयी थोडक्यात जाणून घेऊया. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर समोर दिसत असल्याप्रमाणे स्क्रीन आपल्यासमोर सुरू होईल. यामध्ये खाली दिलेल्या गेट स्टार्टेड या मेनूवर क्लिक करावे. त्यानंतर युजर इंडिव्हिज्युअल हा पर्याय विद्यार्थी आणि सर्वांनी निवडावा. या ठिकाणी पुन्हा दोन ऑप्शन आपल्यासमोर दिसतील. जर यापूर्वीच आपण नोंदणी केलेली असेल तर फोन आणि पासवर्ड टाकून लॉग इन क्लिक करावे. जर या ॲपवर आपण नवीन असाल तर क्रिएट अकाउंट या खाली दिलेल्या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर आपल्यासमोर पूर्ण नाव, युजर ईमेल, युजर फोन, आपला स्वतः नवीन पासवर्ड क्रिएट, त्यानंतर आपला वयोगट किंवा क्लास निवडावा, खाली ॲड्रेस भरावा. थोडक्यात पाहूयात. यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी इथे लिहून आपले अकाउंट व्हेरीफाय करावे. प्रमाणे आपल्याला डॅशबोर्ड दिसायला लागेल. यामध्ये प्रामुख्याने चार ऑप्शन किंवा चार सेक्शन महत्त्वाचे आहेत: क्विज, व्हिडिओज, न्यूज आणि ब्लॉग्स. ब्लॉग्समध्ये पौष्टिक तृणधान्याविषयक विविध लेख आपण दाखवलेले आहेत. व्हिडिओमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने पौष्टिक तृणधान्य किंवा मिलेटविषयक व्हिडिओ जोडलेले आहेत. खाली जे चार पाच महत्त्वाचे ऑप्शन आहेत ते एकदा पाहून घेऊयात. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपण जर तिफन फाउंडेशनसाठी देणगी देण्यासाठी इच्छुक असाल तर त्याची डिटेल्स इथे दाखवलेले आहेत. आपण हा क्यू आर कोड स्कॅन करूनसुद्धा देणगी पाठवू शकता. हा दुसरा लीडर बोर्ड आहे. यामध्ये आपल्याला आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील लेव्हल नुसार टॉपर्सची यादी किंवा लिस्ट पाहायला मिळेल.
अशा पद्धतीने. यामध्ये पुन्हा आपण आपल्या तालुक्यापर्यंत फिल्टर्स लावू शकतो. त्यानंतरचा दुसरा लीडर बोर्ड जो आहे आपला तो आहे या उपक्रमात किंवा या MahaMilletsQuizमध्ये प्रत्येकाने किती जणांना इन्व्हाइट केलं आहे किंवा नोंदणी केली आहे त्याची माहिती आपल्याला मिळेल. यामध्ये सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने फिल्टर करून पाहता येईल. माय परफॉर्मन्स, आत्तापर्यंत आपल्याला कोणत्या लेवलसाठी किंवा कोणत्या ॲक्टिव्हिटीसाठी किती गुण मिळालेत हे इथं आपल्याला पाहायला मिळेल. तर यामध्ये रेफर केलेल्या युजरचे गुण आणि ते ते रेफर केलेले युजर उत्तीर्ण झाल्यानंतरचे गुण असे सर्व काही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. महत्त्वाचा जो भाग आहे तो आहे रेफर आणि अर्न मार्क्स. यामध्ये आपण जर तीन मित्र या स्पर्धेमध्ये किंवा या उपक्रमात सहभागी केले तर आपल्याला दुसऱ्या लेव्हलसाठी पंधरा गुण मिळतील, जे इथे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत पंधरापैकी पंधरा. आणि त्या तीन मित्रापैकी जर दोन मित्र पहिली लेव्हल पास झाले तर आपल्याला तिसऱ्या लेव्हलसाठी वीस गुण मिळतात, जे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एकदम सिंपल किंवा साधी युक्ती आहे. शेअर या बटनावर क्लिक करायचं आणि इथून कॉपी करायचं किंवा ते आपण व्हॉट्सअप आपल्या विविध सोशल मीडियाला ते इथून पाठवू शकतो. महत्त्वाचं दुसरी गोष्ट आहे आपल्याला क्विज वगैरे सोडवायची कशी, इथे पण काही ऑप्शन आहेत. नोटिफिकेशनमध्ये जे बदल स्पर्धेविषयी काही जे होत असतात तर ते इथे आपल्याला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने ज्या सूचना दिल्या जात असतात त्या इथे आपल्याला वाचायला मिळतील. इथे एक महामिलेट्स फीड्स नावाचा मेनू आहे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर स्क्रीन दिसेल. म्हणजे या स्पर्धेविषयी जर आपण काही उपक्रम घेत असाल किंवा मिलेटविषयी काही कृती करत असाल तर आपण ती माहिती इथे टाकू शकतो ॲड पोस्ट या बटनावर क्लिक करून. परंतु ज्यांनी तीन मित्र या उपक्रमात जोडलेले आहेत अशांनाच हा ॲक्सेस दिलेला आहे आपण, अन्यथा आपल्याला ही परवानगी नाकारल्या जाईल. तसा एरर मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसेल. इथे थोडक्यात माहिती लिहून आपण एक फोटो अपलोड करू शकतो.
आता महत्त्वाचा भाग क्विज. क्विज ही तीन भाषामध्ये आपल्याला सोडवता येते. अशा पद्धतीने लेव्हल वन, लेव्हल टू आणि लेव्हल थ्री. तर लेव्हल वनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला भाषेचा पर्याय विचारला जाईल आणि त्यानंतर आपण ती सोडवू शकतो. प्रत्येकासाठी प्रत्येक प्रश्नासाठी वेळ ठरवून दिलेली आहे आणि त्या वेळेतच तो प्रश्न सोडवणे आवश्यक आहे, अन्यथा तो प्रश्न स्किप होतो. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट दिसेल. ते आपल्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. हे जे प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेट आहे ते माननीय संचालक विस्तार व प्रशिक्षण यांच्या स्वाक्षरीने आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आपणही आपले क्विज सोडवा आणि प्रमाणपत्र तर मिळवाच आणि सोबत आपल्या मित्रांना, नातेवाईकांना मिलेटविषयक अधिक माहिती होण्यासाठी या क्विजमध्ये सहभागी होण्यासाठी विनंती करा. धन्यवाद.